पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 28 जुलै 2025 ला मन की बातच्या 124व्या भागात ज्ञान भारतम् मिशन सुरू केलं. आजच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. ज्ञान भारतम् मिशनचा उद्देश भारतातील प्राचीन हस्तलिखितांचे डिजिटलायझेशन, संरक्षण आणि जागतिक स्तरावर त्यांची उपलब्धता करून देणं हा आहे. या मिशनमुळे भारताचं प्राचीन ज्ञान, विज्ञान, आयुर्वेद, गणित आणि इतर विषयांचे ग्रंथ डिजिटल स्वरूपात सुरक्षित राहतील आणि त्यांचा अभ्यास करणं देखील सोपं होणार आहे. देशभरातील शैक्षणिक संस्था, संग्रहालय, ग्रंथालय आणि खासगी संग्रहांमध्ये असलेल्या सुमारे 1 कोटीहून अधिक प्राचीन हस्तलिखितांचं डिजिटलीकरण यामध्ये केलं जाईल. या मोहिमेचं बजेट 3.5 कोटी रुपयांवरून 60 कोटी रुपये करण्यात आलंय. यावरूनच या मिशनची व्याप्ती लक्षात येते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.